मित्रांनो जय महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत eknath shinde यांच्या गटात बंडाला झालेली सुरुवात. ही बातमी म्हणजे eknath shinde यांच्या गटाला हादरा देणारी आहे आणि त्यासोबतच uddhav thackeray यांनाही धक्का देणारी आहे. बातमी नेमकी काय आहे समजून घेण्या अगोदर आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो जय महाराष्ट्र. आजवर आपण तीन चार महिन्याखाली नाही तर अडीच ते तीन वर्षाखाली आम्ही सांगत होतो की eknath shinde यांच्या गटातील बहुतांश नगरसेवक, आमदार, खासदार परतीच्या वाटेवर आहेत म्हणून, पण मात्र आता तसे होताना दिसत आहे. शिंदे गटातील एक बडा नेता म्हणजे एक खासदार आपल्यासोबत वीस ते पंचवीस नगरसेवकांना घेऊन शिंदे गटाला सोडचिठ्ठी देणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. ही बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा नवा ट्विस्ट घेऊन येत आहे. चला तर मित्रांनो पाहूयात कोण आहे हा खासदार आणि त्यांच्या सोबतीला कोणकोणते नगरसेवक आहेत जे आता शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे गटातून बाहेर पडणार आहेत. मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंची युती होऊ नये म्हणून इकडे शिंदे तर तिकडे भाजपा हे अनेक रणनीती आखत आहेत. मात्र इकडे ठाकरे बंधूंना एक मोठं टेक्निकल लॉजिक भेटल्यामुळे ते दोघेही भलतेच खुश झाले आहे आणि एकत्र आले आहे. हे लॉजिक म्हणजे eknath shinde कोंडीत पकडण्यासाठी प्रयोग करताना दिसत आहे. तर दुसरीकडे महायुती सरकारमध्ये आता अलबेल नसल्याचेही चित्र सध्या दिसत आहे. कारण येथे भाजपाचा आता eknath shinde यांना सत्तेतून बाहेर पडा असं अप्रत्यक्षपणे सांगताना दिसत आहे. त्याचे द्यायचे उदाहरण झाले तर eknath shinde यांच्या गटातील आमदारांना, खासदारांना त्यांच्या फायली म्हणजेच घोटाळे आरोप करत eknath shinde यांच्या गटाला मोठ्या संकटात अडकवण्याचा प्रयत्न भाजपाकडून होत असतानाचे चित्र आता तरी सध्या सर्वत्र दिसत आहे. मंत्री आमदारांना निधी दिला जात नाही, त्यांच्या विकास कामाला ब्रेक लावण्यात येतो आणि तशातच फडणवीस हे शिंदे गटाच्या आमदारांना, मंत्र्यांना आपल्या बोटाच्या इशारावर नाचवताना दिसत आहे. त्यामुळे eknath shinde यांचा गट प्रत्येक वेळी चर्चेमध्ये असताना आपणास दिसत आहे. आणि अशातच आता नगरसेवकांची, आमदारांची सोडचिठ्ठी ही धोक्याची घंटा समजली जात असताना आता मात्र एक बडा खासदार सोडून निघाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा राजकीय भूकंप घडण्याचे संकेतही आता मिळत आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेऊयात या दोन मिनिटात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराचे वारे सुरू झाले आहेत. कुठला नेता आज आपल्या ह्या पक्षामध्ये दिसतो तर सकाळी उठल्यावर दुसऱ्या पक्षामध्ये दिसतो, असं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपाने आता करून ठेवलं आहे. अशातच आता माजी खासदार, माजी आमदार, माजी नगरसेवक तसेच माजी विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षामध्ये उड्या मारतानाचं चित्र आपण पाहत आलो आहे. मात्र आता महाराष्ट्राच्या राजकारणात उलटे चित्र पाहावयास मिळत आहे. म्हणजेच काय तर सत्ताधारी पक्षातून विरोधी पक्षामध्ये जाण्यासाठी व उड्या मारण्यासाठी शर्यती लागल्याचे चित्र महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत आहे.
जरी महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही आमदार, खासदार, नगरसेवक हे eknath shinde यांची साथ सोडण्याच्या तयारीत आहे. कारण त्याचं कारणही तसंच आहे. नाशिकमधील एक महत्त्वपूर्ण चर्चेने सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. कारण महायुती पक्षातील शिंदे गटाचे माजी खासदार हेमंत गोडसे हे भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. हेमंत गोडसे हे लवकरच आपल्या वीस ते पंचवीस नगरसेवकांना घेऊन भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. ही चर्चा गेल्या चार पाच दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू आहे. यामुळे आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकनाथ शिंदेच्या गटामध्ये नाराजीचे नाट्य सुरू असण्याचे हे काही पहिलेच कारण नसून यावर अनेक जण शिंदे गटात नाराज आहेत. त्यांचे प्रत्येकाचे कारण हे वेगवेगळे आहे. पण महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटामध्ये शह कडशहाचे वातावरण चांगलंच रंगल्याचे चित्र समोर येत आहे. एकंदरीतच काय तर महायुतीमध्ये अजूनही सर्व काही अलबेल नाही असंही चित्र आता समोर येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला आणि अन्य पक्षाला गळती लागली असताना अनेक पदाधिकारी भाजप शिंदे गटात जात असताना शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे रिकामी करण्याचं ठरवलं असलं तरी uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये झालेला नाशिकमधील सर्वात मोठा हा पक्षप्रवेश हा ठाकरेंसाठी नवसंजीवनी म्हणावा लागेल. तर इकडे भारतीय जनता पार्टीमध्ये येणाऱ्या पदाधिकाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेमधून शिंदे गटात जाणाऱ्या सुधाकर बडगुजर, अपूर्वा हिरे यांच्यासह अनेक मातब्बर नेत्यांना आपल्याकडे वळवण्यात भारतीय जनता पार्टीलाच म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना चांगले यश आल्याचं पाहावयास मिळत आहे. मात्र आता निधीचा तुटवडा कमी पडू नये यासाठी, विकास कामं जलद गतीने व्हावे यासाठी, आपली कुठलीही फाईल बाहेर निघू नये यासाठी या भीतीपोटी शिंदे गटातील अनेक मातब्बर नेते, माजी खासदार, नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना दिसत आहे आणि फडणवीस हे त्यांचे जाहीररित्या स्वागत करतानाही दिसत आहे. शिवसेनेच्या हेमंत गोडसे हे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी स्वतःही खुलासा केला आहे. मी भाजपात प्रवेश करणार हे गेल्या चार पाच दिवसापासून बातम्या प्रसिद्ध होत आहे, पण मी मात्र पक्षातच आहे असाही खुलासा त्यांनी यावेळी केला आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये हेच हेमंत गोडसे कुठल्या पक्षात राहतील हे कधीही सांगता येणार नाही. त्यामुळे कुठलाही आमदार, कुठलाही खासदार, कुठलाही नगरसेवक, कुठलाही नेता ज्यांच्या बातम्या जेव्हा सोशल मीडियावर रंगू लागतात, सर्वीकडे प्रसिद्ध होऊ लागतात की ते नाराज आहेत, ते पक्षांतर करणार आहेत, तर तो नेता म्हणतो नाही, मी पक्षांतर करणार नाही, मी याच पक्षात राहणार आहे. मात्र काही दिवसामध्ये तोच नेता आपल्याला दुसऱ्या पक्षामध्ये दिसतो. हीच महाराष्ट्राच्या राजकारणातील नेत्यांची खासियत आहे, जे कधीही जाहीरपणे बोलून दाखवत नाही आणि अचानकपणे रातोरात काही क्षणात पक्ष बदलतात. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात हेमंत गोडसे हे शिंदे गटाची साथ सोडून आपल्यासोबत वीस ते पंचवीस नगरसेवकांना सोबत घेऊन ते भाजपामध्ये प्रवेश करतील हे मात्र तितकंच नक्की.
त्यामुळे आता भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटामध्ये छुपा वार होताना दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.